नमस्कार. बालभारती कथा विश्व, इयत्ता आठवीतील ही छान अशी कविता महानतेचा मानदंड तू. पद्मा गोळे यांची ही कविता महानतेचा मानदंड तू. पद्मा गोळे एकोणावीसशे तेरा ते एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. ज्येष्ठ आधुनिक कवयित्री. स्त्री मनाची हळुवार स्वप्नाळू भावना त्यांच्या कवितेत प्रकटते. निहार, स्वप्नजा, प्रीतिपथावर, आकाशवेली इत्यादी त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. ही कविता श्रावण मेघ या कविता संग्रहातून घेतली आहे. या कवितेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यांचा गौरव केला आहे. भयान अंधकाराने होते जीव कोंदूनी गेले, जोखड वाहत मानेवरती जगणे नशिबी आले. तुकड्यासाठी मान विकुनिया केली भिक्षांदेही, निजधर्माची वा देशाची चांडच उरली नाही. पालखीतून मिरवत होते ते विकले गेलेले, स्वाभिमान अन क्षात्रतेज तर धुळीत मिळूनी गेले. या अंधारी दिशादिशांवर प्रकाश फेकित येसी, महानतेचा मानदंड तू महाराष्ट्री अवतरसी. स्पर्श तुझ्या पायांचा हो अन पेटुनी उठली माती, पायतळीचे दगडही उठले मिळवीत प्राणज्योती. नजर तुझी संजीवक पडता उठल्या झाडांवरती, समशेरीसह लाख मावळे वीर प्रगटले भोवती. झोपड्यातुनी उभे ठाकले सशस्त्र गड अन किल्ले, तोफांनाही अजिंक्य ठरले केवळ बरच्या भाले. पराभूतही भूमी उठली शस्त्रास्त्रे परजुनिया, महाराष्ट्राला महानतेप्रत नेसी तू शिवराया. महाराष्ट्राला महानतेप्रत नेसी तू शिवराया. कवयित्री पद्मा गोळे यांनी श्रावण मेघ ह्या कविता संग्रहातून ही कविता घेतली आहे. या कवितेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यांचा गौरव कवयित्रींनी केला आहे. पद्मा गोळे यांनी खूप छान अशा शब्दात शिवाजी महाराजांचा गौरव केला आहे. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.